तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
चार महिन्यात दोनशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी संपवलं आयुष्य, निवडणुकांच्या धामधुमीत चिंता वाढवणारी आकडेवारी समोर. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशातच नव्हे तर राज्याच्या अनेक भागांमध्ये लहानातल्या लहान नेत्यांपासून दिग्गजांपर्यंत अनेकांनीच हजेरी लावली आणि पाहता पाहता निवडणुकीच्या प्रचारादरम्यान अनेक मुद्दे प्रकाशात आले. एकीकडे राज्यात निवडणुकांची रणधुमाळी सुरू असतानाच या धामधुमीत दाहक वास्तव समोर आलं आणि नेमकी परिस्थिती मन विषण्ण करून गेली. कारण निवडणुकीच्या या धामधुमीतच एकट्या मराठवाड्यात एक जानेवारी दोन हजार चोवीस ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत जवळपास दोनशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आयुष्य संपवल्याची धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. निवडणुकीच्या निमित्तानं ज्या बीड जिल्ह्यात सर्वाधिक प्रचारसभा झाल्या तिथंच एकोणसाठ शेतकऱ्यांनी आयुष्याचा दुर्दैवी अंत केला आणि या विचित्र नकारात्मक कारणासाठी हा जिल्हा यादीत आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. प्रचाराच्या दौऱ्यादरम्यान शेतमालाला मिळणारा कमी दर, भावांमध्ये सातत्याने सुरू असणारी घसरण या आणि अशा मुद्द्यांवरही चर्चा झाली. मात्र आता बळीराजाला या प्रश्नावर तोडगा काढला जाण्याची अपेक्षा आहे. शेतकऱ्यांसाठीचं सरकार अशा घोषणा सध्या सर्वत्र ऐकण्यास मिळत असल्या तरीही अवकाळी गारपिटीचा मारा यांशिवाय इतरही संकट शेतकऱ्यांपुढे आव्हानांचा डोंगर वाढवताना दिसत आहेत, ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. इथं शेतकऱ्यांपुढे असणाऱ्या समस्या काही केल्या कमी होण्याचं नाव घेत नसतानाच आता निसर्गानंही या बळीराजावर अवकृपा दाखवणं सुरूच ठेवल्याचं पाहायला मिळत आहे. कारण सध्या मराठवाड्यातील पाणी पातळी घसरली असून इथं टँकरची संख्या एक हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर इतकी झाली आहे, तर तिथं जायकवाडीनेही तळ गाठलाय. इथं पाण्याची पातळी सहा पूर्णांक चौदा टक्क्यांपर्यंत उतरली असून साधारण महिना दीड महिन्यासाठी पुरेल इतकाच पाणीसाठा या धरणात असल्याचं म्हटलं जात आहे. मराठवाड्यात किती शेतकऱ्यांनी संपवलं आयुष्य? छत्रपती संभाजीनगर चव्वेचाळीस, नांदेड एक्केचाळीस, बीड एकोणसाठ, लातूर सत्तावीस, धाराशिव बेचाळीस, जालना एकोणतीस, परभणी बारा, हिंगोली तेरा, एकूण दोनशे सदुसष्ट. सोलापुरात दुष्काळ. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात दुष्काळ पडायला सुरुवात झाली आहे. अनेक गावं, वाड्या, वस्त्यांवरही भीषण पाणी टंचाई निर्माण झाली असून जिल्ह्यातील अनेक विहिरी, तलाव, धरण, नद्या अक्षरशः कोरड्या ठाक पडल्या. जिल्ह्यातील अनेक गावांना टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येतोय. गेल्या वर्षी इथं देखील समाधानकारक पाऊस झाला नव्हता, त्यामुळे मे महिन्यातच सोलापूरकरांना दुष्काळाचा सामना करावा लागतोय. एकीकडे अवकाळी पावसाचा सामना तर दुसरीकडे भीषण पाणी टंचाईचा फटका बळीराजाला देखील बसताना दिसतोय.